नमस्ते बालमित्रांनो, आज हे चिमुकले बालविद्यार्थी आपल्यासमोर सादर करीत आहेत संख्यांचे प्रकार. तर सांग बरं सोहम, समसंख्या म्हणजे काय?
ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी कोणताही अंक असला तर त्या संख्येने त्या संख्येला समसंख्या म्हणतात.
त्या संख्येला व्हेरी गुड. विषम संख्या.
नमस्ते. विषम संख्या ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक यापैकी कोणताही अंक असतो त्याला विषम संख्या असे म्हणतात.
व्हेरी गुड. मूळ संख्या.
नमस्ते. मूळ संख्या ज्या संख्येला एक व त्याच संख्ये ते त्या तीच संख्या विभाजक असते त्या संख्येला मूळ संख्या म्हणतात.
व्हेरी गुड. सहमूळ संख्या.
नमस्ते. सहमूळ संख्या ज्या दोन संख्येचा लसावी एक हा असतो त्या दोन संख्येला सहमूळ संख्या असे म्हणतात.
व्हेरी गुड. जोडमूळ.
नमस्ते. जोडमूळ संख्या ज्या दोन मूळ संख्येच्या मध्ये एक संयुक्त संख्या असते त्याला जोडमूळ संख्या असे म्हणतात.
धन्यवाद.